नमस्कार. आता हळद असते आणि प्रिया अस्मिताला सांगते, अर्जुनची उष्टी हळद मला लागलीच पाहिजे. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, मग आता अर्जुन तर लावून देणार नाही, अर्जुनने मेहंदी काढली नाही तो हळद काय लावून देणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते, मी एक प्लॅन करणार आहे, मी बेशुद्ध पडण्याचं नाटक करणार आणि लगेच अर्जुन ज्या ठिकाणी असेल तिथेच अशी चक्कर येऊन पडणार, म्हणजे अर्जुन मला धरेल आणि अर्जुनची उष्टी हळद मीच मला लावून घेईन. तेव्हा अस्मिता म्हणते, वा छान प्लॅन केला आहेस. त्यानंतर प्लॅनप्रमाणे सगळं प्रिया करण्याचं ठरवते आणि आता इकडे प्रियाला हळद लागलेली असते. आता अर्जुनला हळद लावतात. अर्जुनची हळद लागल्यानंतर प्रिया तिथे येते आणि पडण्याचं नाटक करते. आता प्रियाने ठरवल्याप्रमाणे अर्जुन काही तिला उचलून घेत नाही. अर्जुनच्या ऐवजी तिला अश्विन पकडतो आणि तिला तिथे सोफ्यावर आणून ठेवतो. आता मात्र इथे प्रियाचा प्लॅन फसलेला असतो. प्रिया नाटक करत असते त्रास होण्याचा. तेव्हा अस्मिता लगेच म्हणते, ए चल उठ, तुझा प्लॅन फसला आहे. तेव्हा आता सर्वजण म्हणतात, म्हणजे कसला प्लॅन? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मूर्ख अस्मिता बोलली, काय गरज आहे ह्या बावळटला बोलायची, आता हिच्यामुळे मी तोंडावर पडली. तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता कसला प्लॅन? तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, अगं अर्जुन हा प्रियाला उष्टी हळद लावू देणार नाही म्हणून या तन्वीने एक प्लॅन केला होता. चक्कर येण्याचं, बेशुद्ध पडण्याचं ती नाटक करणार होती आणि अर्जुन तिला सावरेल आणि अर्जुनची लगेच उष्टी हळद ती स्वतःला लावून घेईल असं तिने नाटक केलं होतं. असा तिचा प्लॅन होता, म्हणून तिने आता हे बेशुद्ध पडण्याचं नाटक केलं. चक्कर येऊन ती खाली पडली, पण तिला अर्जुनऐवजी अश्विनने धरलं, त्यामुळे तिचा आता प्लॅन फसला आहे. म्हणून मी तिला बोलते, चल उठ, तुझा प्लॅन फसला आहे. आता मात्र अस्मिताने सगळं सत्य ओकलेलं असतं. प्रियाचं ते सत्य ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, लाज नाही वाटत तुला असं खोटं बोलायला? कल्पना तर तिच्या कानाखालीच मारते आणि म्हणते, अगं आम्ही किती घाबरलो होतो तन्वी, कळतं का तुला? असं खोटे प्लॅन करतेस, खोटी नाटकं करतेस. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तन्वी तू असं वागशील असं कधी मला वाटलंच नव्हतं. प्रताप देखील प्रियाला खूप काही बोलतो. आता प्रियाला राग येतो. प्रिया अस्मिताला म्हणते, तू मूर्ख आहेस का गं, बावळट आहेस का गं, तुला ना कोणता प्लॅन सांगायला नको, तुझ्यामुळे हे सगळं झालंय, तुला काय गरज होती मध्येच पचकायची, तू ना बिनकामाची आहेस. तेव्हा आता लगेच अस्मिताला बोलल्यामुळे पूर्णाजींना राग येतो. पूर्णाजी म्हणतात, तन्वी तू आता भान सोडून वागतेस, काय बोलतेस तुझं तरी तुला कळतंय का? अगं तूच प्लॅन करतेस, ते फसल्यावर तू आता अस्मिताला दोष धरतेस, अगं लाज नाही वाटत का तुला? तेव्हा अर्जुन म्हणतो, बघा बघा असल्या मुलीसोबत तुम्ही माझं लग्न लावताय, ती लग्न व्हायच्या आधीच असे डावपेच खेळते, लग्न झाल्यावर काय करेल ती तुम्हीच बघा, तुमच्यावर पश्चाताप करायची वेळ येणार आहे हे नक्की. आता अर्जुनचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण विचार करतात नक्की काय करायचं, ही तन्वी अशी का वागत आहे, अशी का वागते तेच त्यांना कळत नसतं. तर आता अस्मिताला प्रियाचा खूप राग आलेला असतो. अस्मिता म्हणते, अगं तुला माहीत होतं ना अर्जुन लावू देणार नाही, मग कशाला असा खोटारडा प्लॅन तयार केलास? प्रिया म्हणते, तू गप्पा बस, तुला काय गरज होती पचकायची, तू सांगितलं नसतंस तर सगळं बरोबर झालं असतं.
तेव्हा लगेच कल्पना म्हणते, ए थांबा तुम्ही, तुम्ही कसल्या भांडताय? अगं प्रिया, पण तू खूप चुकीचं वागली आहेस, असं म्हणून सर्वजण तिथून निघून जातात आणि प्रिया मात्र डोक्याला हात लावून घेते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.